घरात, मंगल कार्यालयात एखादा कौटुंबिक आनंदी सोहळा असला की सर्वात जास्त भर दिला जातो तो सजावटीवर. आर्टिफिशियल फुलांनी ती सजावट आणखीनच भरून दिसते. त्यामुळे साहजिकच आनंदी सोहळ्याला आगळे वेगळे स्वरूप प्राप्त होते. मात्र सध्या महाराष्ट्र राज्याचे फुल उत्पादन मंत्री भारत गोगावले यांनी नुकतेच पार पाडलेल्या पावसाळी अधिवेशनात कृत्रिम फुलांवर बंदी आणण्याचा प्रस्ताव मांडलाय. या प्रस्तावानं राज्यातील मंडप डेकोरेशनचा व्यवसाय करणाऱ्यांवर एक प्रकारे उपासमारीची वेळ येऊ शकते. या प्रस्तावाच्या विरोधात नाशिकमधील मंडप अँड डेकोरेटर्स असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार देवयानी फरांदे यांची भेट घेत हा प्रस्ताव मागे घेण्याचं निवेदन सादर केलंय. बाजारात प्लास्टिकच्या आर्टिफिशियल फुलांचे उत्पादन कर फुलांचे प्रमाण अवघे पंचवीस ते तीस टक्के आहे. त्यामुळे साहजिकच शेतकऱ्यांकडून पिकविले जाणारे नैसर्गिक फुलांच्या उत्पादनाचे प्रमाण तब्बल सत्तर टक्के आहे. त्यामुळे प्लास्टिक फुलांच्या उत्पादनाचा परिणाम शेतकऱ्यांच्या फुल उत्पादनावर होतो अशा प्रकारचा प्रचार चुकीचा असल्याचंही मंडप डेकोरेशन असोसिएशनचं म्हणणं आहे. त्यामुळे प्लास्टिकच्या फुलांचं उत्पादन तब्बल पंधरा हजार कोटींच्या आसपास असल्याने या व्यवसायामुळे सुमारे तीन लाख हातांना नोकऱ्या मिळत आहेत. त्यामुळे जर प्लास्टिक फुलांवर बंदी आणल्यास शासनाच्या आर्थिक महसुलावरही मोठा परिणाम होणार असल्याने लाखो युवक बेरोजगार होणार आहेत. त्यामुळे शासनाने प्लास्टिक फुलांवर बंदी आणू नये अशी मागणी नाशिक मंडप डेकोरेटर्स असोसिएशननं केली आहे. या मागणीसंदर्भात असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी नाशिक मध्यच्या आमदार देवयानी फरांदे यांची भेट घेत भरत गोगावले यांनी सादर केलेला प्रस्ताव मागे घेण्यासंदर्भात चर्चा केली. दरम्यान आमदार फरांदे यांनी तात्काळ राज्याचे फुलोत्पादन मंत्री भरत गोगावले यांच्याशी फोनवरून संपर्क साधत याविषयी साधक बाधक चर्चा केली.
महाराष्ट्र शासनाने कृत्रिम फुलांवरती जी बंदी घातलेली आहे त्या संदर्भामध्ये, परंतु त्या विषयाच्या बाबतीमध्ये सरसकट जी बंदी घातलेली आहे, तर मी माननीय ह्या विभागाचे, ह्या खात्याचे माननीय मंत्री महोदय आदरणीय भरत नामदार भरत गोगावले साहेब यांच्याशी फोनवरून चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की जी फुलं महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत, म्हणजे उदाहरण झालं झेंडू, जरबेरा, निशिगंधा, शेवंती, मोगरा आणि गुलाब, ही फुलं मुबलक प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये शेतकरी पिकवतात आणि त्याच्यावरती बंदी आणावी. परंतु बाकीची काही जी फुलं जी आहेत ती इम्पोर्टेड फुलं असतात, म्हणजे ओरिजिनल जरी फुलं असतील, फॉर एक्झाम्पल ऑर्किड आहे तर हे थायलंडमधून मागवलं जात आहेत किंवा अशी अनेक फुलं आहेत व्हरायटीज की ज्या बाहेरच्या देशांमधून मागवले जात आहेत. तर अशा फुलं जी आहेत ती त्यांना आर्टिफिशियल जरी बनवली तरी त्यांना परवानगी द्यावी. कारण ह्याच्यामधल्या दोन बाजू आहेत की शेतकऱ्यांना ही फुलं फुलवण्याचं जे भाग्य आहे त्यांना मिळायलाच पाहिजे, लाभायला पाहिजे आणि मंडप डेकोरेटर सगळ्यांचं पण हे मत आहे. मी त्यांना आता समजावून सगळ्यांना सांगितलं, त्यांनीच मला त्याच्यातला पर्याय सुचवला आणि त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये ही पाच सहा प्रकारची जी फुलं जी आहेत जे महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत त्याच्या ती कृत्रिम बनवू बनवण्यासाठी बंदी घालावी, ते त्यांना मान्य आहे. आणि त्यामुळे ही पाच सहा व्हरायटीची फुलं जी महाराष्ट्राच्या मातीमध्ये फुलत आहेत ती कृत्रिम बनवू नये ह्याच्यासाठीची बंदी शासनाने राहू द्यावी. परंतु त्याच्या व्यतिरिक्त जी फुलं बाहेर परदेशातून मागवायला लागत आहेत आणि ती फुलं साधा सामान्य माणूस असेल तर त्याला ती परवडत देखील नाही. जी फुलं आपण परदेशातून मागवतोय अशा सगळ्या फुलांवरती त्यांना कृत्रिम बनवायचे असतील ज्यांना, तर त्याच्यासाठी देखील त्यांना परवानगी द्यावी. आणि भरत भाऊ गोगावले आपले नामदार जे, मी त्यांच्याशी अजून एक बोलले, जी काही आर्टिफिशियल फुलं बनतायत ती मोठ्या प्रमाणामध्ये आज चायनामधून एक्सपोर्ट होत आहेत, तर महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती देखील लक्ष टाकावं आणि स्टार्टअपच्या माध्यमातून हे मंडप डेकोरेटरचे जे मुलं आज मोठ्या संख्येने नाशिकमध्येच एक तीन चारशे लोक आज माझ्याकडे आलेले आहेत, तर ह्यांनाच काही व्यवसाय मिळेल ह्या दृष्टिकोनातून देखील स्टार्टअपच्या माध्यमातून त्यांना देखील कृत्रिम फुलं बनवायची असतील तर त्याची देखील मदत मदत ही जी आपण परदेशातून बोलवतोय त्याची करावी.
यावेळी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे यांनी प्रस्ताव निवेदनाच्या संदर्भात अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र शासनाने जे आत्ता पावसाळी अधिवेशनात आर्टिफिशियल फुलावर जी बंदी घातली होती त्याच्या संदर्भात आज आम्ही आमदार नाशिक नाशिक जिल्हा मंडप डेकोर असोसिएशन यांनी आज माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्याशी भेट करून त्यांना निवेदन दिलं. ह्या निवेदनात आमची अशी मागणी होती की कृत्रिम फुलावर जी तुम्ही बंदी घालताय ती तुम्ही ठराविक फुलांवर बंदी घाला जे महाराष्ट्रात महाराष्ट्राच्या मातीत पिकतात, जसं झेंडू आहे, जर जरबरा आहे, लिली आहे, त्याच्यानंतर मोगरा आहे, अशा गुलाब आहे, शेवंती आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालावी.
मोगरा आहे, गुलाब आहे, शेवंती,
ते तुम्ही ते ब ब प्लास्टिक फुलांमध्ये ते ब बनवू नये किंवा लावू नये. पण बाकी जे आपण बाहेरच्या देशातून जसं तुम्ही ऑर्किड, अँथेरियम, कार्निशन आहे, लि लिलियम आहे, अशा फुलांवर तुम्ही बंदी घालू नये प्लास्टिक फुलांवर. बस ही एवढीच मागणी आम्ही घेऊन आलो होतो.
देवयानी ताई.
देवयानी फरांदे मॅडमनी फुल उत्पादन मंत्री गोगावले साहेबांशी प्रत्यक्ष आमच्यासमोर त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की एक दोन दिवसात आपण त्याच्यावर निर्णय घेऊ आणि सकारात्मक निर्णय घेऊ.
सकारात्मक.
तर याविषयी सविस्तर चर्चा करण्यासाठी लवकरच नाशिक मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे पदाधिकारी गोगावले यांची भेट घेणार आहेत. याप्रसंगी नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष केशव डिंगोरे, उपाध्यक्ष दाऊद कादरी, सेक्रेटरी सुनील महाले, अनिल अमृतकर, खजिनदार मंगेश ढगे, प्रमोद सानप, संपर्क प्रमुख गणेश मटाले, फ्लॉवर डेकोरेटर्सचे अध्यक्ष सुभाष नाईकवाडे, उपाध्यक्ष यतीन मंडलिक, लाइटिंग डेकोरेटर्स अध्यक्ष पंकज वाणी, उपाध्यक्ष मनोज शिंदे, घोडा बग्गीचे अध्यक्ष संजय दिंडे, उपाध्यक्ष अब्बास भाई, एल ई डी वॉलचे अध्यक्ष शिवा देवरे, उपाध्यक्ष विजू भोईर यांच्यासह नाशिक जिल्हा मंडप डेकोरेटर्सचे पदाधिकारी आणि मंडप व्यावसायिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.